नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, विविध पदभरतीकरिता परीक्षा ही होतच आहे, तर त्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या पदभरतीकरिता कशा पद्धतीने परीक्षा होणार आहे आणि त्यातील परीक्षेचे माध्यम आणि प्रश्न किती विचारले जातील आणि किती गुणांसाठी प्रश्न विचारले जातील याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण वेळच्या वेळी देत असतो. विद्यार्थी मित्रांनो, इकडच्या कॉलममध्ये तुम्हाला पदाचे नाव किंवा संवर्ग दिलेला आहे. यामध्ये काठिण्य पातळी, प्रश्नपत्रिकेचे माध्यम आणि इकडे तुम्हाला जे प्रश्नाचा जो भाग आहे त्यावर किती प्रश्न विचारले जातील म्हणजे एकूण प्रश्न हे सांगितलेले आहेत. त्यानंतर एकूण प्रश्न आणि एकूण गुण किती आहे ते सांगितलं आहे. त्यानंतर नकारात्मक गुणदान पद्धती आहे का याविषयीची माहिती सुद्धा दिलेली आहे आणि परीक्षेचा कालावधी याविषयीची सुद्धा माहितीही दिलेली आहे. पाहू शकता तुम्ही कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता प्रश्नपत्रिकेचे माध्यम वगैरे या गोष्टी आपण माहिती करून घेऊया. यामध्ये इंग्रजी जो भाग आहे त्यावर पंधरा प्रश्न आणि इयत्ता बारावीवर आधारित प्रश्न येतील. इंग्रजी माध्यमातून प्रश्न विचारले जातील. पंधरा गुण जे पंधरा प्रश्न आहेत त्यामध्ये सुद्धा मराठीचे इयत्ता बारावीच्या लेवलचे प्रश्न येतील आणि मराठी माध्यमातून येतील. भाग तीन मध्ये सामान्य ज्ञानवर आधारित पंधरा प्रश्न विचारले जातील, ते पण इयत्ता बारावीच्या लेवलवर आधारित असतील, ज्यामध्ये इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमातून प्रश्न हे राहतील. त्यानंतर तर्कक्षमता अनुमानात्मक चाचणीमध्ये तुम्हाला पंधरा गुण राहतील एकूण आणि इयत्ता बारावी आणि यामध्ये इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमातून प्रश्न हे राहतील. त्यानंतर तुम्हाला भाग पाचमध्ये एकूण चाळीस प्रश्न राहतील, ज्यामध्ये पदविकापर्यंत काठिण्य पातळी राहील आणि प्रश्नपत्रिकेचे जे प्रश्न विचारतील तांत्रिक भागावर आधारित हे इंग्रजी माध्यमातून विचारतील आणि तुम्हाला एकूण शंभर प्रश्न हे विचारले जातील. एका प्रश्नाला दोन गुण या अनुषंगाने एकूण दोनशे गुणांची तुमची परीक्षाही होणार आहे आणि यामध्ये नकारात्मक गुणदान पद्धती नाही आहे. परीक्षेचा कालावधी एकूण नव्वद मिनिटे हा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर औषध निर्माता आहे, काठिण्य पातळी आणि पर प्रश्नपत्रिकेचे माध्यम तुम्ही समजून घेऊ शकता. औषध निर्मातामध्ये तुम्हाला पंधरा प्रश्न राहतील, इयत्ता दहावी आणि इंग दहावीपर्यंतच्या लेवलवर आधारित आणि इंग्रजी माध्यमातून प्रश्न राहतील औषध निर्मात्याकरिता. त्यानंतर भाग दोनमध्ये त्यांना सुद्धा मराठी विचारतील, परंतु प्रश्नपत्रिकेचं जे माध्यम जे प्रश्न आहे ते पंधरा आणि जे लेवल आहे ते दहावीपर्यंत राहील आणि मराठी माध्यमातून हे जे प्रश्न हे विचारले जातील. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये इयत्ता दहावीचा लेवल आणि इंग्रजी आणि मराठी माध्यमातून प्रश्न आणि पंधरा प्रश्न विचारले जातील. त्याचप्रमाणे तर्कक्षमता आणि अनुमानात्मक चाचणीमध्ये तुम्हाला दोन्ही पद्धतीने म्हणजे इंग्रजी आणि मराठी दोन्ही पद्धतीने प्रश्न हे विचारले जातील. एकूण प्रश्न पाहिल्यानंतर इकडे तुम्हाला तांत्रिकवर चाळीस प्रश्न विचारले जातील. दर्जा हा पदविका राहील आणि इंग्रजी माध्यमातून हे प्रश्न हे राहणार आहेत. शंभर प्रश्न राहतील आणि दोनशे गुणांचे राहतील आणि नकारात्मक पद्धती इथे नाही आहे, गुणदान पद्धती आणि नव्वद मिनिटे म्हणजेच एक तास तीस एक तीस मिनिटे हे तुम्हाला कालावधी दिला जाणार आहे.
त्यानंतर आरोग्यसेवक पुरुषचा सुद्धा तुम्ही पाहू शकता, यामध्ये पंधरा गुण तुमचे राहतील. इयत्ता दहावी आणि इंग्रजी जो माध्यम आहे त्यामध्ये तुमचा पेपर म्हणजे इंग्रजीचे प्रश्न राहतील. त्यानंतर पुढचं म्हणजे तुम्हाला मराठीच्या विषयाकरिता इयत्ता दहावीचा लेवल राहील, पंधरा प्रश्न आणि मराठी माध्यमातून राहतील. त्यानंतर भाग तीनमध्ये सामान्य ज्ञानवर इयत्ता दहावीपर्यंत इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमातून प्रश्न राहतील. त्यानंतर तर्कक्षमतावर पंधरा प्रश्न इयत्ता दहावीवर इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमातून प्रश्न राहतील. तांत्रिकमध्ये इयत्ता दहावी इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमातून प्रश्न राहतील आरोग्यसेवक पुरुषाकरिता. आणि एकूण प्रश्न शंभर राहतील, एकूण गुण दोनशे राहतील आणि नकारात्मक गुणपद्धती नाही आहे आणि परीक्षेचा कालावधी हा नव्वद मिनिटे राहणार आहे. त्यानंतर आरोग्यसेवक पुरुषामध्ये हंगामी फवारणी, काठिण्य पातळी, प्रश्नपत्रिकेचे माध्यम हे तुम्हाला समजून येईल. यामध्ये पंधरा जे आहेत ते प्रश्न राहतील, इयत्ता दहावीपर्यंत इंग्रजी माध्यमातून प्रश्न राहतील. त्यानंतर भाग दोनमध्ये मराठीवरचे पंधरा प्रश्न इयत्ता दहावी मराठीमध्येच प्रश्न राहतील. त्यानंतर भाग तीनमध्ये सामान्य ज्ञान इंग्रजी आणि मराठी इयत्ता दहावीपर्यंतचे प्रश्न राहतील आणि भाग चारमध्ये तर्कक्षमता, अनुमानात्मक चाचणी इंग्रजी आणि मराठी दोन्ही माध्यमातून प्रश्न राहतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथला स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि अधिक माहिती सुद्धा प्राप्त करून घेऊ शकता आणि अगदी त्या पद्धतीने तुम्हाला तयारीही करता येईल. त्याचबरोबर आरोग्यसेवक महिलासाठी सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. विस्तार अधिकारी साठी सुद्धा तुम्हाला इथे पाहायचं आहे की कुठे गुण आहे, किती प्रश्न आहेत, कोणतं माध्यम आहे आणि कोणता दर्जा हा परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे. त्याचबरोबर स्थापत्य अभियांत्रिकीकरिता सुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. त्यानंतर वरिष्ठ सहाय्यकसाठी सुद्धा आहे आणि अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी सुद्धा आहे. तर अशा प्रकारेच अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आपण देत असतो. या व्यतिरिक्त तुमची काही अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की नोंदवू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक प्रश्न वारंवार विचारला जातो, बघा तुम्हाला इथे सरळ सरळ म्हटलेलं आहे, वरील सर्व पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. तर याचाच अर्थ कंत्राटी ग्रामसेवक, औषध निर्माता, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक पुरुष, त्यामध्येच आरोग्यसेवक महिला, कृषी, त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकीची जागा, वरिष्ठ सहाय्यकाची जागा आणि अंगणवाडी पर्यवेक्षका या सगळ्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या सगळ्या ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आणि कुठल्याही परीक्षेमध्ये हे तुम्हाला नकारात्मक गुण पद्धती म्हणजेच निगेटिव्ह सिस्टीम नाही आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना प्रश्न कोणत्या माध्यमातून विचारले जातात हे पाहायचं आहे त्यांनी हा स्क्रीनशॉट नक्की काढून जतन करून ठेवावा, म्हणजे परीक्षेच्या वेळेस तुम्हाला कोणत्याही प्रकारचा गोंधळ हा होणार नाही. त्या व्यतिरिक्त काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करूयात. धन्यवाद.